तालुक्याच्याच नव्हे तर जुन्नर, आंबेगाव, खेड आणि मावळ या चारही तालुक्याच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची बातमी तालुक्याचे सन्माननीय आमदार अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळाली की गेली 22 वर्ष कुकडेश्वर आदिवासी हिरडा कारखाना जो अनेक अडचणींना त्या ठिकाणी सामोरं जाऊन तत्कालीन सगळी मंडळी इथं उपस्थित आहे. त्याच्यामध्ये भांगे साहेबांनी सांगितलं की आदरणीय डोंगरे साहेब आहेत, त्यानंतर मनोहर शेठ आहेत, शिवाजीराव डोंगरे आहेत. काळूदादांनी गेले अनेक वर्ष राजकीय काही संघर्ष झाले तरी हिरड्याचा मुद्दा त्या ठिकाणी केंद्रबिंदू मानून हिरडा कारखाना झाला पाहिजे या बेसवरती काम करत राहिले. मारुती शेटने त्याच्याबरोबर मदत केली. अलीकडच्या काळामध्ये तळपे साहेब असतील, अनेक लोकांनी त्याच्यामध्ये मदत करण्याची भूमिका घेतली आणि मलाही त्याच्यामध्ये व्यक्तिगत मनस्वी आनंद आणि समाधान या गोष्टीचा आहे की थोड्या कालावधीमध्ये काही माझंही योगदान खारीचा वाटा त्याच्यामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून देता आला. कारण आमदार साहेबांनी सातत्याने काळूदादांनी आम्हाला सगळ्यांना एकच गोष्ट सांगितली की ह्या सगळ्या फाईल ज्या आहेत त्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जातात आणि त्या जात असताना तुम्ही त्याचा फॉलोअप घेतला पाहिजे, कुठं अडेल तिथं माझी मदत घेतली पाहिजे. आणि म्हणून काळूदादा तर प्रत्येक वेळेला केव्हाही रात्री अपरात्री फोन करून मुंबईला त्या ठिकाणी आमदार साहेबांच्या असणाऱ्या रूमवर 4-4 दिवस मुक्काम केलेला, आम्ही बरोबर मुक्काम केले. जी परिस्थिती आम्ही पाहिली तर काळूदादाची एकच भूमिका किंवा काही होऊ द्या, हा माझा कावळा शेवटी शिवला पाहिजे. आमदार साहेबांनी सातत्याने सांगायचे, काळूदादा इतका टोकाचा विचार करू नका, आपल्या मागं खंबीरपणे अजितदादा उभे आहे, एक ना एक दिवस आपल्यासाठी नक्की येईल. पण आपल्या सगळ्यांना स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेबांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. कारण मधल्या काळामध्ये आदरणीय पिचड साहेब असतील आणि आदरणीय वल्लभशेठ साहेबांनी या प्रकल्पाला चांगल्यापैकी भरारी देण्याचं काम केलं. शेवटी वेगवेगळ्या अडचणी आपल्याला आल्या, पण आज याच्यावर आपल्या खरं तर सुवर्ण कलश आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून चढला. आपल्याला आनंदाची बातमी मिळाली की साधारण 11.5-12 कोटी रुपयाचा निधी शासनाच्या मार्फत आपल्या कारखान्याला त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. आमदार साहेब, आता ही विनंती तुम्हाला आहे की लवकरच आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना आपल्या कारखान्यावर आपण बोलवा. आपण सगळ्या समाजाच्या वतीने त्या ठिकाणी आदरणीय दादा असतील, आदरणीय आमदार दिलीपराव वळसे पाटील साहेब असतील आणि आमदार साहेबांचा देखील एक भव्य सत्कार आपण काळूदादा सगळी मंडळी समाजाच्या आणि तालुक्याच्या वतीने, चारू तालुक्याच्या वतीने त्या ठिकाणी आयोजित करू. आणि तुम्ही आम्हाला जे पाठबळ दिलं त्याच्याबद्दल कायमस्वरूपी आम्ही तुमच्या त्या निमित्तानं ऋणात राहणं पसंत करू. आणि आम्ही सगळी मंडळी उद्याच्या काळामध्ये सुद्धा मनोभावे आपल्याबरोबर खंबीरपणे उभे राहू अशा प्रकारची या निमित्तानं आपल्याला ग्वाही देत असताना पुन्हा एकदा सगळ्या समाजाच्या वतीनं आपल्या मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो आणि एक चांगल्या कामाला आपण जे पाठबळ दिलं त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.